नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविकाताई तसेच मदतनीसताई यांचे मानधन तसेच प्रोत्साहन भत्ता जो काय आहे तो वितरित करण्यासंबंधीचा एक अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय हा पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता निधी वितरित करणे बाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले अंगणवाडी सेविकाताई आहेत तसेच अंगणवाडी मदतनीस ताई आहे यांचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्यासंबंधीचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की एकात्मिक बाल विकास 2025 ऑब्लिक प्रत क्रमांक 62/का 6 असा आहे. आपण या ठिकाणी GR दिनांक पाहू शकता की 29 ऑक्टोबर 2025, म्हणजे की आत्ता आणि आजच आलेला हा अत्यंत महत्त्वाचा GR आहे. मित्रांनो, GRला सुरुवात करण्या अगोदर आपण सर्वप्रथम संदर्भ पाहूयात या शासन निर्णयासाठीचे. यामध्ये सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास सेवा योजना 2024 ऑब्लिक प्रत क्रमांक 131/का 6 दिनांक 4/10/2024 असा आहे. यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास 2025 ऑब्लिक प्रत क्रमांक 62/का 6 दिनांक 22/4/2025, दिनांक 28/4/2025, दिनांक 27/5/2025, दिनांक 24/6/2025, दिनांक 25/7/2025, दिनांक 21/8/2025, दिनांक 24/9/2025 व दिनांक 10/10/2025 असा आहे. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालता आपण संपूर्ण GR शासन निर्णय हा जाणून घेऊयात. शासन निर्णय आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे ऑक्टोबर 2025 या महिन्याचे मानधन व प्रोत्साहन भत्ता अदा करण्याकरिता खालील विवरण पत्रातील रकाना क्रमांक 1 मधील प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक 2 मध्ये नमूद विद्यमान तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शविल्यानुसार एकूण रुपये 178.72 कोटी एवढा अतिरिक्त राज्य हिस्स्याचा आवश्यक निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे.
म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की या शासन निर्णयाद्वारे जे काही आपल्या अंगणवाडी सेविकाताई असणार आहेत तसेच मदतनीस ताई असणार आहेत ते आहेत, यांचे जे काही माहे ऑक्टोबर 2025चे जे काही मानधन आहे तसेच प्रोत्साहन भत्ताही जो काही आहे तो अदा करण्याकरिता जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे मित्रांनो. आणि एकूण निधी जो काही असणार आहे या शासन निर्णयाद्वारे वितरित करावायचा तो म्हणजे की 178.72 कोटी एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण हा संपूर्ण तक्ता समजून घेऊयात. यामध्ये सर्वप्रथम आपण लेखाशीर्ष पाहूयात. यामध्ये 2236 पोषण आहार 02 पोषक अन्न व पेय यांचे वितरण, 101 विशेष पोषण आहार कार्यक्रम, 0805 अंगणवाडी सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा 100%, 2236 19 45 02 मजुरी. यामध्ये ये जी काही 2025 ते 26 मधील जी काही विद्यमान तरतूद जी काही आहे एकूण ती म्हणजे की 2109.72 कोटी एवढा जो काही निधी आहे तो एकूण अर्थसंकल्पित केलेला निधी आहे. आणि यापूर्वी जो काही वितरित केले गेलेला जो काही निधी आहे यापैकी तो म्हणजे की 1129.9472 कोटी एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला निधी आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावायचा निधी आहे तो म्हणजे की 178.72 कोटी एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलचे आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वित्त विभागाच्या दिनांक 7/4/2025 मधील परिपत्रकानुसार दिलेल्या सूचना विचारात घेऊन सदर निधी विहित पद्धतीने उपाययोजनात कारवाई करावी. सदर शासन निर्णय नियोजन विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 223/का 1472 दिनांक 16/6/2025 तसेच वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक 205/व्यय 6 दिनांक 7/7/2025 अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तसेच सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक हा 202510291106286530 असा आहे. म्हणजेच मित्रांनो, जर का तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा जर का डाउनलोड करायचा असेल किंवा क्रॉस चेक हा जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे यावर जाऊन तुम्ही हा जो काही GR आहे तो डाउनलोड करू शकता. करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, त्यातून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.